नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो तो म्हणजे असा की आता संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा या जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा लागलेल्या आहेत, कारण त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या सगळे सोयरे हा आरक्षणाचा अध्यादेश लागू करावा यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जवळपास 6 दिवसापासून जरांगे पाटील हे आमरण उपोषण त्या ठिकाणी करतायत आणि त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं अद्यापही कुठला प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. परंतु राज्य सरकारच्या मंत्र्यानं जरांगे पाटील यांच्याशी संपर्क साधल्याची माहिती मिळते आणि तुम्ही आंदोलन स्थगित करावं असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जात आहे, कारण सरकार हे तुमच्या मागण्यावरती सकारात्मक विचार करतंय असंही त्या ठिकाणी बोललं गेलंय. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा माध्यमांशी प्रश्न विचारल्यानंतर सांगितलंय की जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात शासन सकारात्मक विचार करतोय, त्यामुळे आम्ही जे काही पाऊल टाकतोय ते सकारात्मक पाऊल टाकत आहोत. जरांगे पाटलांनी आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित करावं. या संदर्भात बोलताना जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जरी राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी थेट इथपर्यंत यावं किंवा आपला प्रतिनिधी पाठवावा, चर्चा करावी आणि कशा पद्धतीनं तुम्ही मागण्या मान्य करतायत, किती दिवसात त्या पूर्ण करतायत या संदर्भात स्पष्टपणे सांगावं, कारण असं मला आता आंदोलन स्थगित करता येणार नाहीये. तुम्ही सगळे सोयरेचा अध्यादेश किती दिवसात लागू करणार आहेत, कधी तो लागू करणार आहेत हेही आम्हाला स्पष्टपणे सांगावं. त्यासोबत जे गुन्हे दाखल झाले आहेत मराठा समाजाच्या आंदोलकावर ते तुम्ही कधी मागं घेणार, कोणते मागं घेणार आणि किती तारखेपर्यंत तुम्ही ते मागे घेणार आहेत हे सुद्धा स्पष्ट करावं. त्यासोबत हैदराबादचं जे गॅझेट आहे ते लागू करू म्हटला होता, ते तुम्ही लागू करणार का आणि किती तारखेपर्यंत ते लागू करणार, अशा ज्या काही वेगवेगळ्या मागण्या ज्या केलेल्या आहेत ज्या सुरुवातीपासून जरांगे पाटलांनी शासनाकडे केलेल्या आहेत आणि त्यावरती शासन हे वेगवेगळे पाऊल उचलताना आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु दरम्यानच्या लोकसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये जी आचारसंहिता लागली आणि त्यासोबतच सगळे सोयरीची राज्य सरकारनं जी अधिसूचना काढली होती त्यावरती जवळपास हरकती लाखोच्या संख्येनं आलेल्या आहेत, त्यावरती सुद्धा निपटारा करण्याचं काम शासनाच्या वतीनं सुरू असल्याचंही त्या ठिकाणी बोललं जात आहे. परंतु यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी 4 जूनपर्यंत मुदत दिली होती, परंतु आचारसंहिता ही संपत नव्हती आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण आंदोलन हे आंतरवाली सराटी या ठिकाणी 8 जून पासून सुरू केलेले आहे. मित्रांनो, 6 दिवसापासून जरांगे पाटील हे आमरण उपोषण करतायत, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी आरोग्य सेवा सुद्धा, उपचार सुद्धा घ्यायला त्या ठिकाणी नकार दिला होता, परंतु त्यांची तब्येत बिघडल्यामुळं रात्री 2:30 वाजता त्यांना एक सलाईन लावण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी सलाईनद्वारे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. परंतु अशा स्थितीत जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितले, सरकारनं लांबूनच त्या ठिकाणी किंवा दुरूनच किंवा मुंबईला बसूनच मागण्यांच्या संदर्भात चर्चा करण्याऐवजी थेट येऊन चर्चा करावी, त्या संदर्भात काय तो ठोस असा तोडगा काढावा.
कारण आता जर मी तुमच्या म्हणण्यानुसार आंदोलन जर मागं घेतलं आणि जर मी उपोषण मागं घेतलं तर हे माझं आमरण उपोषण आंदोलन कदाचित शेवटचं असेल, यानंतर मी पुन्हा पुन्हा उपोषण करणार नाही. मग मी मात्र ज्या उपोषणातून उठलो तर महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करील आणि त्या ठिकाणी मात्र मी नाव घेऊन प्रत्येक विधानसभेत आमदाराला मी त्या ठिकाणी पाडेल, असा इशारा त्यांनी महायुतीच्या राज्य सरकारला या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्य सरकारला म्हणजे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस असतील, शिवसेनेचे एकनाथराव शिंदे असतील किंवा राष्ट्रवादीचे अजितदादा पवार असतील, यांना स्पष्टपणे जरांगे पाटलांनी इशारा दिला होता, जर तुम्ही सगळे सोयरे अध्यादेश लागू नाही केला, आमच्यावरचे गुन्हे जर तुम्ही बोलल्याप्रमाणे मागे घेतले नाही तर लोकसभेमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आणि स्पष्टपणे जरांगे पाटलांनी मराठा समाज बांधवांना त्या ठिकाणी आवाहन केलं होतं की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण असं पाडा की त्याच्या 5 पिढ्या पुन्हा उभा राहिल्या नाही पाहिजेत आणि विशेषतः अशा लोकांना पाडा ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलेला आहे, आपल्या माता भगिनीवर लाठीचार्ज केलेला आहे, असा संकेत त्यांनी दिला होता. आणि हा संकेत पूर्णतः महायुतीच्या विरोधात जात होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीला ज्या 45 प्लस खासदार निवडून आणायचे होते ते फक्त 17 खासदारांवर त्या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त जो काही नुकसान झालेलं आहे ते भारतीय जनता पार्टीचं नुकसान झालेलं आहे, कारण त्यांचे फक्त 9 खासदार महाराष्ट्रामध्ये विजयी झाले. मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झालेला आहे, एकही खासदार त्या ठिकाणी निवडून आलेला नाही. केवळ एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचा छत्रपती संभाजीनगर येथे संदीपान भुमरे एवढेच एकमेव खासदार हे विजयी झालेले, ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यात आणि शासनामध्ये दुवा होते म्हणून कदाचित ते विजयी झाले असावेत. बाकी सगळे खासदार हे महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी निवडून आले. मित्रांनो, हा जर जरांगे पाटलांचा इफेक्ट महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये पाहायला मिळाला आहे, याही पुढे जाऊन जरांगे पाटलांनी आता 6व्या दिवशी आमरण उपोषणाच्या 6व्या दिवशी थेट सरकारला इशारा दिलेला आहे, तुम्ही ज्या मागण्या मान्य करतो म्हणतायत, मला आंदोलन स्थगित करा म्हणतायत, ते मला स्पष्टपणे सांगा, तुमच्या शब्दावर मी आंदोलन स्थगित करायला तयार आहे, पण आता जर मी आमरण उपोषणातून उठलो तर कदाचित हे माझं शेवटचं आमरण उपोषण असेल, यानंतर मी कुठलंही उपोषण करणार नाही. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 जागेवरती उमेदवार उभा केले जातील आणि मग त्या ठिकाणी मात्र मराठा आरक्षणाला कोणी विरोध केला, कोणी आपल्यावरचे गुन्हे मागे घेतले नाहीत आणि कुणी आपल्या विरुद्ध षडयंत्र आखले, या उमेदवाराचे नाव घेऊन त्या ठिकाणी पाडण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही स्पष्टपणे जरांगे पाटलांनी सांगितलंय. मित्रांनो, जरांगे पाटलांचा हा जो इशारा आहे हा राज्यकर्त्यांनी हलक्यात न घेतलेला बरा आणि कदाचित ते हलक्यात घेणारही नाही, कारण लोकसभेमध्ये जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा हलक्यात घेण्यात आलं होतं, त्यांचा इफेक्ट कुठं दिसणार नाही असं बोललं गेलं होतं आणि त्याचा जो काही परिणाम आहे तो या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण देशाला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक ही लोकसभेपेक्षा वेगळी असते.
मतदारसंख्या ही कमी असते आणि त्यातही महाराष्ट्राच्या मतदारसंघाचा जर विचार केला तर बहुतांश मतदारसंघामध्ये जिथं जवळपास 80 ते 100 विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत की त्या ठिकाणी मराठा समाजाचं प्राबल्य जास्त आहे आणि ते जर एका बाजूनं कलले, एका बाजूनं जर झुकले तर मात्र ते आमदारही विजयी करू शकतात आणि जो आमदार नकोय त्याला पाडू सुद्धा शकतात. एवढी ताकद मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानं महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनामधून जो इशारा दिलेला आहे तो राज्यकर्ते त्या ठिकाणी गांभीर्याने घेतील असं आपल्याला वाटतं. जर गांभीर्याने घेतलं नाही तर त्याचे परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, ही घटना, ही माहिती मला आपल्यासमोर देणं महत्त्वाचं वाटलं. मी तुम्हालाही विचारतोय की जरांगे पाटलांनी जे सरकारला इशारा दिलेला आहे की मी आता यापुढे आमरण उपोषण करणार नाही, हे माझं कदाचित शेवटचं उपोषण असेल, पण यानंतर मी महाराष्ट्रामध्ये विधानसभेला तुम्हाला जागा दाखवेल, या इशारामध्ये जरांगे पाटलांच्या या इशाऱ्यामध्ये ताकद आहे का? आणि जरांगे पाटलांनी जो इशारा दिलाय त्याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारावर पाहायला मिळेल का? तुम्हाला काय वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजानं एकीनं मतदान केलं तीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत राहील का? याचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची असते कारण ती अभ्यासपूर्ण असून संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, एक विनंती करेल जाता जाता, कुठलीही माहिती आणि कुठलीही घटना रोखठोक आणि निर्भीडपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम DS news channel करतंय. हे DS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल तात्काळ सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ही पोस्ट शेअर करून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तुमच्याही मदतीची आम्हाला गरज आहे. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.